मध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बांगडे फ्राय करणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी लागणारे साहित्य, तीन बांगडे घेतलेले आहेत बघा, ताजे बांगडे आहेत हे, चांगले साफ करून घेतलेले, असे त्यांना कट करून घेतलेले आहे दोन्ही साईडून. त्याचा तोंडाचा भाग काढलेला आहे बघा, शेपटी पंख वगैरे काढून चांगलं स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे.
बस.
त्यासाठी लागणारे साहित्य, मीठ घेतले, ही तिखटवाले मसाला आहे, गरम मसाला पावडर आहे, हळद आहे आणि अर्ध लिंबू आहे. ह्याच्या जागेवर जरी तुम्ही कोकम भिजवून टाकला तरी चालेल, चिंच टाकली तरी चालेल. तर आपण बनवायला सुरुवात करूया. आता ह्याच्यावर बघा लिंबू पिळून घेते मी,
बस.
अर्ध लिंबू पिळलेलं आहे बघा. सगळीकडून चांगलं चोळून घ्यायचं लिंबू, लिंबाचा रस सगळीकडून चोळून घ्यायचा.
बस.
लिंबाचा रस बघा मी चांगला सगळीकडून लावून घेतलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता हा मसाला जो आहे ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि कालवून घेऊया. हा मिक्स करून घेतलेला आहे चांगला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे की जेणेकरून मसाला सगळा आपला मिक्स होईल आणि चांगला लागेल. हे बघा, असं जास्त बी पातळ करायचं नाही, जसं मसाला लागला पाहिजे असा. हा कालवून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपण एका एका माशाच्या भरून घेऊया चांगलं. पाणी टाकलं की नाही म्हणजे आतपर्यंत बघा हा मसाला आपला जातो चांगला, नाहीतर सुका मसाला कसा वरच्या वर परत निघतो, किती जरी भरला तरी तो निघतोच मसाला. बघा आता हे असा आतपर्यंत चांगला गेलेला आहे. बघा हे अशा पद्धतीनं बांगड्याला लावून घ्यायचं चांगलं. मसाला बघा एकदम चांगला असा भरलेला आहे, आतपर्यंत चांगला भरलेला आहे बघा. थोडं पाणी टाकलं किंवा लिंबाचा रस टाकून जरी कालवून जरी लावला तरी असा आतपर्यंत चांगला जाऊन मुरतो. आता हे मी एक पंधरा मिनटं मी असं ठेवणार आहे. पंधरा मिनिटाच्या नंतर आपण बनवायला सुरुवात करूया. पंधरा मिनटं झालेले आहेत बघा, आपण मसाला लावून असं ठेवलं होतं. तर बाकीचं साहित्य बघा वरनं लावायसाठी काय पाहिजे. एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा रवा घेतलेला आहे बघा, बारीक एकदम आहे, आणि तिखटवाली मिरची पावडर आहे, आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आणि आपल्याला तेल लागणार आहे.
केलीस?
तर आता हे पहिलं आपण कालवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये बघा दोन चिमूट मी मीठ घेतलेलं आहे.
आपण पहिलं पण मीठ लावलेलं आहे मसाल्यामध्ये, तिख मिरची पावडर पण लावलेली आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ कमी घेतलेलं आहे. तिखट तुमच्याप्रमाणे घ्या, तिखट कमी जास्त. जर मच्छी म्हणलं म्हणजे थोडंसं तिखट पाहिजेच. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, आता चांगलं मिक्स करून मी घेतलेलं आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर हे मच्छीला बघा आपण असं दाबून दाबून लावून घ्यायचं. पहिला मसाला जी लावलेला होता ना आपण, तो पूर्ण आतपर्यंत चांगला मुरलेला आहे आणि वरून आणि आपण मिरची पावडर, रवा वगैरे हे सगळं लावलेलं आहे. छान अशी मच्छी होते ना. हे बघा, अशा पद्धतीने एकदम दाबून असं थोडंसं वल्ल केलं की नाही म्हणजे चांगला मसाला लागतो. हे बघा, असं अशा पद्धतीने मी हे सगळं लावून घेते. मच्छीला बघा पूर्णपणे सगळं लावून घेतलेलं आहे. तर मी पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर आपण तेल टाकून घेऊया. लोखंडाचा तवा वगैरे जरी घेतला तरी चालतो. आता हे तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे बघा. त्या लसणाच्या आपण दोन पाकळ्या घेतल्या होत्या, तर असा मोठा मोठा लसूण टाकून द्यायचा. म्हणजे जे आपण मच्छी तळतो ना बघा, असा मसाला किती आपला छान असा लागलेला आहे. त्याला चांगला लसणाचा आपला वास येतो. आता बारीक मंद आचेवर चांगल्या कडक अशा भाजून घ्यायच्या. बारीक गॅसवर बघा एक साईडनं आपण चांगलं भाजलेलं आहे. आता आपण पलटी करून घेऊया. हे कडक चांगलं भाजून घ्यायचं. हे एकदम बारीक गॅसवर म्हणजे एकदम कडक असे भाजतात, खायला पण इतकं छान लागतात ना. हे बघा, दुसऱ्या साईडनं पण चांगली मच्छी भाजलेली आहे, कडक एकदम असे कुरकुरीत बघा, ह्याच्यावरनं पण
पलटी मारायची.
आता काय करतो माहिती
कडक असा आवाज येतोय असा चांगला.
व्हिडिओ बनायचा.
अशा प्रकारे मच्छी भाजून घ्यायची. हे बघा, दोन्ही साईडनं अशी छान अशी भाजलेली आहे.
हम्म, झालं.
तर अशा पद्धतीनं बांगडा फ्राय जर मच्छी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.